नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळा चालू होतो आहे आणि लगेच आपली धावपळ चालते ती म्हणजे उन्हाळ्याचं वाळवण करण्याची. तर आज अशी स्पेशल रेसिपी ती म्हणजे साबुदाणाची आणि बटाट्याची चकली जी उपवासाला आपण खातो, तर आज मी त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीकडे वळण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. तर मी इथे साबुदाणा जो आहे तो भिजवून घेतलेला आहे. आपल्याला जर चकल्या करायच्या असेल त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला साबुदाणा जो आहे तो भिजत घालायचा आहे. जवळपास आपण संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यानच साबुदाणा भिजवून घेऊ शकतात. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे चार ते पाच वेळेस आणि जेवढा आपण साबुदाण्याच्या खिचडीला जसा भिजू घालतो ना अगदी तसंच घालायचं आहे. फक्त वेगळं काय करायचं आहे, आपण त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे उकळलेलं आणि थोडंसं जास्त घालायचं आहे. नेहमी आपण जेवढं घालतात ना अर्ध बोट इंच आपलं जेवढं पाणी वर राहतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं आहे आणि गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आणि छान असं झाकण ठेवून आपल्याला त्याला रात्रभर भिजत घालायचं आहे, म्हणजे जास्त वेळ आपला भिजला पाहिजे. जर पॉसिबल झालं तर आपण दुपारी देखील पाण्यात घालू शकतात, पण मी इथे संध्याकाळीच भिजत घातलेला आहे सहाच्या दरम्यान. भिजत घातल्यानंतर आता हे सकाळची आपली प्रोसेस आहे ती म्हणजे आपल्याला बटाटे जे आहे ते बॉईल करायचे. मी इथे एक किलो साबुदाणा घेतलेला आहे ना, तर त्याच्यासाठी मी इथे दोन ते सव्वा दोन किलो आपण इथे बटाटे घेऊ शकतात. जास्त बटाटे घ्यायचं नाही आहे, त्याने आपली चकली लाल येऊ शकते. तर मी इथे बटाटे जे आहे ते छान असे बॉईल करून घेतले आणि बॉईल केल्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला जी पुरणाची चाळणी असते ना त्याच्यामधून आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बटाटे मी पूर्ण आता बॉईल बॉईल बटाटे जे आहे ते पूर्ण असे चाळणीतून काढून घेतलेले आहे. चाळणीतून याकरता काढतो कारण की त्याच्यामध्ये गाठ नाही राहिली पाहिजे आणि आपण जी चकली घालतो ना तर त्याच्यामध्ये इझिली आपली ती चकली जी आहे ती स्मूथली निघून गेली पाहिजे. तर आता मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी पाण्याची पण घ्यायची आहे, ती याकरता कारण की साबुदाणा खूप चिकट असतो. तर बटाटे मी इथे आपल्याला दोन पद्धतीने सांगितले, आपण चल चमच्याने देखील जसं पुरण काढतो ना तसं काढू शकतात किंवा हाताने. मी सुरुवातीला चमचा यूज केला पण नंतर हातानेच अगदी पटपट आपलं होऊन जातं अशा पद्धतीने मी करून घेतलं. आता साबुदाणा पण आपल्याला छान असा त्याच चाळणीतून काढून घ्यायचा आहे. मी पहिले बटाटे काढून घेतलं आणि आता साबुदाणा काढून घेते. तर साबुदाणा आपला अगदी छान असा भिजला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला साबुदाणा शक्यतो लवकरच भिजू घालायचा आहे. आपण संध्याकाळी पाच ते सहाला किंवा दुपारीच घालून घेऊ शकतात साबुदाणा भिजू. तर आता साबुदाणा पण आपल्याला ह्या चाळणीतनं व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. इथे चाळणी जर आपल्याकडे पुरणाची अशी चाळणी नसेल ना, आपण जे तांदूळ घालतो ना, तांदूळ किंवा गहू साफ करतो आपण, ती देखील यूज करू शकतात. त्याच्यामध्ये अगदी आपल्याला पटपट होते. ही अगदी अजून बारीक आहे ना, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो आपल्याला. पण मी ह्याच चाळणीने पूर्ण साबुदाणा जो आहे तो काढून घेतलेला आहे. पण जर आपल्याला थोडंसं अवघड जात असेल ना, तर आपण जे आपण धान्य गाळतो ना त्या चाळणीने देखील स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्या गाळणीने गाळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी साबुदाणा पूर्ण त्याच्यातनं काढून घेतला. आता काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण सेंधा नमक पण घालू शकतात, मी आपलं रेग्युलर मीठ घालून घेतलेलं आहे. फक्त मीठ घालताना आपल्याला याची दक्षता घ्यायची आहे की आपलं हे जे ओलं मिश्रण आहे ना तो खूप जास्त दिसतं, म्हणून त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला कमी घालायचं आहे मीठ, कारण की वाळल्यानंतर ते खारट होण्याची शक्यता असते. तर मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि नंतर आता हिरवी मिरची देखील घालू शकतात, पण मी इथे लाल तिखटच घातलेले आहे. अगदी थोडं घातलं, कारण की जास्त जर आपण हिरवी मिरची किंवा लाल तिखट घातलं ना तर काय होतं, जेव्हा आपण तळतो ना तर खाताना थोडासा ठसका लागण्याची आपल्याला शक्यता असते म्हणून. तर आता मी इथे थोडंसं तिखट आणि मीठ घालून व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेते. तर थोडासा पाण्याचा हात लावून घेतला, कारण की खूप चिकट असतं आपलं साबुदाणा आणि बटाटा देखील. तर ते आपल्याला मिक्स करण्यासाठी थोडासा हात ओला करून घ्यायचा आहे. तर इथे मी साबुदाणा घाल भिजू घालण्याची क्लिप शेअर माझ्याकडनं नाही करता आली, म्हणून मी इथे डिटेलमध्ये आपल्याला सांगून दिलं की आपल्याला साबुदाणा जो आहे तो संध्याकाळी भिजू घालायचा आहे. जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण दुपारी भिजू घालून घेऊन पुन्हा रात्री त्याच्यात थोडंसं गरम पाणी घालू शकतात. तर अशाने काय होईल, आपला साबुदाणा अगदी परफेक्ट असा शिजेल. तर बघू शकता सर्व मिश्रण मी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपल्याकडे साशा असेल ना तर त्याने आपण गाळू शकतात, किंवा जर आपल्याकडे तेलाची बॅग असेल, दुधाची बॅग, मिठाची बॅग, आपण त्याने देखील गाळून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने सर्व साशा आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला त्याच्या चकल्या गाळून घ्यायच्या आहे. तर नेहमी काय होतं, ज्या आपण रेग्युलर चकल्या बनवतो ना तर त्याने त्या तुटतात आणि जमत नाही. त्याच्यामुळे चकल्या म्हटलं की खूप साऱ्या जणींना जो आहे तो कंटाळा येतो. पण आपण जर ह्या पद्धतीने बनवलात ना तर अगदी आपण दोन किलोच्या तर काय आपण पाच किलोच्या चकल्या पण एका दिवसामध्ये गाळून घेऊ शकतात. इतकी सोपी पद्धत ही आहे. तर मी इथे आपल्याला दाखवते की किती पण जरी आपण आपल्या ह्या चकलीचा तार जर लांब केला तरीसुद्धा आपली ही चकली जी आहे ती तुटत नाही आहे आणि छान अशी एकसारखी गाळल्या जाते. मी इथे आता क्लिप जी आहे ती आपल्याला अगदी जवळून दाखवते, जेणे की आपल्याला कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर बघू शकतात.
ह्या पद्धतीने अगदी सहजरित्या आपली ही चकली जी ती इझिली ताटामध्ये पडते आणि तार देखील आपला तुटत नाही आहे. आपण जितकी मोठी हवी असेल तितकी मोठी आपण चकली जी आहे ती गाळून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व चकल्या गाळून घ्यायच्या आहे. आता मी ह्या सर्व चकल्या ज्या आहेत ना त्यावर टेरेसवरच करून घेणार आहे. तर तिथे क्लिप दाखवणं थोडंसं मुश्किल होईल म्हणून मी इथे घरातच आपल्याला ह्या ताटावर जे आहे ते अशा गाळून दाखवते. पण मी सर्व चकल्या ज्या आहेत वर उन्हातच सुकवून घेते. नाही नेहमी काय आपण हे जे उन्हाळ्याचं असतं ना वाळवण ते उन्हाळ्यात जर उन्हात जर छान असं सुकवलं ना तर खूप छान, कारण की आपण वर्षभर त्याला स्टोअर करतो. पण ज्यांच्या घरात ऊन येत नसेल ना तर ते अशा ताटावर ठेवून फॅनखाली पण सुकवून घेऊ शकतात. तर ही पातळ चकली फॅनखाली पण अगदी सहजरित्या आपली ही चकली सुकली जाऊ शकते. तर मी इथे आपल्याला ही क्लिप दाखवते. एकदा चकल्या गालून गाळून घेतल्या आणि नंतर आपल्याला हा व्हिडिओ मी इथे शेअर करते. तर अशा पद्धतीने खूप छान आपल्याला त्या सुकवून घ्यायच्या आहे. पातळ असल्यामुळे अगदी दोन दिवसातच छान खणखणीत आपल्या ह्या चकल्या वाळून जातात. आणि थोडासा टाईम जर झाला ना, आपण सपोज सकाळी जर ह्या चकल्या गाळल्या तर दुपारी त्याची साईड आपल्याला चेंज करायची, म्हणजे दोन्ही साईडने त्या अगदी छान अशा वाळून जातात. मी आता ही क्लिप दुसऱ्या दिवसाची शेअर करते. चकल्या मी घेऊन आलेले आहे. तर बघू शकतात अगदी आपली चकली खाली जरी पडली तरी त्याचा तुकडा पडणार नाही आहे, इतकी छान आपली ही चकली झालेली आहे आणि त्याचा कुठलाही ठिसूळ झालेला नाही. तर नेहमी काय होतं, जरी आपण चकल्या गाळून घेतल्या जर मिश्रण थोडंसं कच्चं असलं ना तर चकली तुटून जाते. त्याच्यामुळे खूप बायका ज्या आहेत ते चकल्या करण्याचा कंटाळा करतात. पण ह्या पद्धतीने जर आपण बनवल्यात ना तर खूप सा इझिली पण जाईल आणि टेस्ट पण खूप छान होईल. आपण नक्की ट्राय करू शकतात. अगदी साधी आणि सरळ सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व चकल्या आपल्या ह्या रेडी आहे. आता मी आपल्याला इथे दोन ते तीन चकल्या ज्या आहे त्या तळून दाखवते. आपण काय हे उन्हाळ्याचं जे आपलं वाळवण असतं ना शक्यतो ह्या दिवसांमध्येच आपण जर स्टार्ट केलं तर आपल्याला उन्हाचा त्रास होणार नाही, कारण की अगदी उन्हाळ्यात जे आहे ते पॉसिबल नाही आहे उन्हामध्ये जाऊन करायचं. म्हणून लवकरात लवकर आपण हे जे वाळवण तयार केलं ना तर अगदी आपल्यासाठी सोपं जाईल. तर अशा पद्धतीने ह्या चकल्या मी आपल्याला इथे तळून दाखवते. तर अगदी छान अशा दोन ते तीन पट आपल्या ही चकली फुलती आहे आणि टेस्ट खरंच खूप छान झालेली आहे. आणि आपण जे पुरण यंत्रातनं काढल्यात ना त्याच्यामुळे चकली आपली जी आहे ते तुटत नाही आहे किंवा इझिली सहजरित्या ती गाळून येते खाली. तर अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या तयार करू शकतात. आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.